पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. Maharashtra News 24 live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. दिनांक 28/5/2025 रोजी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघ या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे 10वी 12वीमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न केला. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की जे विद्यार्थी वर्षभर मेहनत करून चांगल्या मार्गाने पास होतात आणि आपल्या आईवडिलांचे नाव रोशन करतात, अशा विद्यार्थ्यांना समोर शिक्षण घेण्यासाठी आणि उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण घेऊन आपले नाव आणि आपल्या आईवडिलांचे नाव रोशन करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळाले पाहिजे, हेच या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश होता. त्याचबरोबर मजुरांसोबत होणारा जो धोकाधडीचा प्रोग्राम अदर संघटनेने चालवला आहे तो पण कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. म्हणजेच की जे दुसऱ्या संघटनेमधील लोक आहेत ते मजुरांजवळून फॉर्म भरण्याचे 2-3 हजार रुपये घेत असतात आणि त्यांचे काम होत नाही. अशा संघटनेला आणि काही दलाल जे मजुरांना लुटायला बसलेले आहे अशाही लोकांना कुठेतरी आपल्याला थांबवता आलं पाहिजे, हा पण संघटनेचा आणि कार्यक्रमाचा एक मूळ मोठा उद्देश होता. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे हे पण हजर होते. त्यांनी या संघटनेला आश्वासन दिलं की तुमच्या ज्या पण मागण्या असतील त्या मी पूर्ण करण्याची पूर्णपणे कोशिश करेल आणि ही संघटना इमानदारीने काम करत आहे हे पण दादांनी स्वतःच्या शब्दामध्ये कॉन्फिडेंटली सांगितलेलं आहे. या संघटनेच्या पाठीशी मी नेहमीच उभा आहे असे पण त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले. या कार्यक्रमाला बांधकाम संघटनेचे अध्यक्ष प्रशांत मेश्राम यांनी आपल्या भाषणातून मजुरांना कुठल्या योजना मिळतात त्याची भरपूर माहिती दिली. बांधकाम संघटनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष युनुसभाई यांनीसुद्धा यामध्ये चांगली माहिती दिली.